बांग्लादेश येथे हिंदूंवर अत्याचाराच्या निषेधार्थ इचलकरंजीत मानवाधिकार हुंकार मोर्चाचे आयोजन. बांग्लादेश येथे हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं इचलकरंजीमध्ये मानवाधिकार हुंकार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती संतोष उर्फ बाळ महाराज यांनी पत्रकार परिषदमध्ये दिली आहे. मोर्चामध्ये सर्व हिंदू बांधवांनी सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं असून ज्या बांधवांना मोर्चामध्ये सहभागी होता येणार नाही अशांनी दंडांवर काळी फीत बांधून बांगलादेश सरकारचा निषेध करण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं.
बांगलादेशामध्ये शेख हसीना यांच्या सरकारची उलथापालथ झाल्यानंतर त्या ठिकाणी जिहादी मुस्लिमांचे सरकार आले आहे. त्यानंतर बांगलादेशमध्ये होत असलेले हिंदूंवरील अत्याचार हे मानवाधिकारांचा उल्लंघन करणारे आहे. हिंदूंवर होत असलेल्या अमानुष अत्याचाराचा निषेध करण्यासाठी मानवाधिकार हुंकार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. सदरचा मोर्चाला दहा डिसेंबर रोजी शिवतीर्थ येथून सुरुवात होणार असून जनता चौक मार्गे प्रांताधिकारी कार्यालयावर नेण्यात येणार आहे. तर इचलकरंजी परिसरातील सर्व हिंदू बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आलंय. तसेच बांगलादेश स्थित चिन्मय कृष्णदास प्रभू महाराज यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत, परंतु त्यांना न्याय हक्कासाठी लढण्याकरिता त्या ठिकाणी कोणीही वकीलपत्र घ्यायला तयार नाही. भारत सरकारने याबाबत विचार करून त्यांना भारतातील वकील पुरवण्यात यावा. तसेच भारतामध्ये स्थलांतरित होणाऱ्या बांगलादेशी हिंदूंना सरकारने आश्रय द्यावा, त्यांना भारतीय नागरिकत्व द्यावे अशी मागणी यावेळी बाळ महाराज यांनी केली.
तिथं मात्र अरेरावी कुणाची चालू आहे? तर अरेरावी ही पाच दिवसातनं पाच वेळा भोंगे वाजवून सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलाय की भोंगे चालणार नाही, तरी देखील यांची अरेरावी चालू आहे. आणि म्हणून बांगलादेशमधला जो हिंदू आज मरतो आहे, बांगलादेशमधला हिंदू जो रक्तरंजित होतोय, त्या हिंदूंच्या पाठीमागे उभे राहून त्यांना एक आधार देणं, ते आधार देणं जे काम आहे हे आज भारताचं प्रमुख काम आहे, भारतीय हिंदूंचं प्रमुख कार्य आहे. आणि त्या कार्याला जागून आपण भारतभर नवे नवे महाराष्ट्रभर दहा तारखेला हिंदू न्याय यात्रा, हिंदू माधवाधी मानवाधिकार हुंकार यात्रा या रूपानं पूर्ण महाराष्ट्रभर एकाच दिवशी हा कार्यक्रम सकल हिंदू समाजाच्या वतीनं संपन्न होतोय.
सदर पत्रकार परिषदेला सर्जेराव कुंभार, योगेश जेरे, मंगेश मस्कर, श्रीवास पंडित दास, प्रसाद जाधव, विजय पाटील, पंढरीनाथ ठाणेकर यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.